36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा येथून मालट्रक चोरणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतलं असून दोघे फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नासिर खान, कादर खान वयवर्ष 29, शेख रिहान शेख रहीम वयवर्ष 22 हे दोघे राहणार अजिंठा, अजीज गुलफाम पठाण वयवर्ष 32 राहणार कुंजखेडा तालुका कन्नड, राहुल विल्सन बडागळे वयवर्ष 28 राहणार छत्रपती संभाजीनगर, संजय भुजंगराव क्षीरसागर वयवर्ष 45 राहणार छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. रविवारी रात्री शेख अन्सारी अब्दुल हक यांच्या मालकीच्या 16 टायरी मालट्रक चोरटे घेऊन प्रसार झाले होते. या घटनेचा तपास करत असताना अजिंठा पोलीस रस्त्यावरील CCTV footage तपासामध्ये महाराष्ट्र तेलंगणापर्यंत पोहोचले होते. या दरम्यान बिलोली नांदेड तालुक्यातील एका गावातील रस्त्याच्या कडेला सदर ट्रक उभा असलेला मिळून आला. पोलिसांनी ट्रक जप्त करत ठाण्यामध्ये आणला. यानंतर पोलीस घटनेचा तपास करत असताना यामध्ये अजिंठा येथील दोघे असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी शनिवारी सकाळी दोघांना ताब्यात घेतलंय आणि विचारपूस केली असता त्यांनी 5 जणांची नावं सांगितले. यातील एकाला पोलिसांनी शनिवारी रात्री तर दोघांना रविवारी सकाळी ताब्यात घेतले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक गणेश काळे, धम्मदीप काकडे, पोलीस कॉन्स्टेबल अक्रम पठाण, संतोष पाईकराव, अरुण गाडेकर, इक्बाल तडवी, सुरेखा काळे यांनी केली आहे. आरोपी मालट्रक चोरून नांदेडपर्यंत पोहोचले होते. मात्र मालट्रक विकताना कागदपत्रे नसल्यामुळे आरोपी पेचात आले. कागदपत्रे नसल्यामुळे मालट्रक कुणी घेत नसल्यानं आरोपींचा बेत फसला. यामुळे त्यांनी बिलोली तालुक्यातील एका गावाच्या रस्त्यावर ट्रक उभा करून पसार झाले. मात्र पोलीस CCTV फुटेजच्या आधारे ट्रकपर्यंत पोहोचले आणि तपास करत या टोळीचा पर्दाफाश केला. दरम्यान आरोपींना रविवारी न्यायालयासमोर उभं केलं असता एका दिवसाची पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश सिल्लोड न्यायालयाने दिले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून यातील फरार 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.